नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. जीवाने नव्याने ऑफिस जॉईन केलेलं असतं, पण मात्र दुसरी धक्कादायक गोष्ट म्हणजे अशी अशी की रम्याने सुद्धा ऑफिस जॉईन केलेलं असतं. इथे रम्या ऑफिसमध्ये फक्त जीवाची वाट लावायला आणि धुमाकूळ घालायला आलेली असते. जीवाचा पहिलाच दिवस असतो आणि रम्याच्या डोक्यात लगेच दुसरी कल्पना येते. आता रम्या बरोबर प्लॅननिशी जीवाला अडकवते. म्हणजे ऑफिसमधला स्टाफ जीवाला काहीतरी बोलतो, पण मात्र तो नंदिनीबद्दलही बोलतो. याच्यामुळे जीवाचं डोकं सटकतं आणि जीवा लगेच त्याच्यावरती हात उगारतो, त्याच्यावरती धावून जातो आणि सरळ सरळ त्याला सांगतो की जर तू नंदिनीबद्दल काही बोललास तर बघ. पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे विक्रम येतो. हा सगळा जो काही गोंधळ चाललाय तो विक्रमसुद्धा पाहतो आणि हे पाहता तो जीवाला वाटेल तसं बोलतो. परत जीवावरती रागावतो आणि त्याच्यामुळे परत जीवा डिस्टर्ब होतो. जीवाला परत वाईट वाटतं, पण मात्र रम्याला तर याच्यामुळे खूप आनंद झालेला असतो. इकडे दुसरीकडे काव्या अभ्यास करत असताना पार्थ तिच्या जवळ येतो आणि काव्याला म्हणतो की I am so sorry. याच्यावरती काव्या शांतपणे म्हणते की तुम्ही का सॉरी म्हणताय? पण मात्र पार्थ बोलतो की तुम्ही माझी मैत्रीण आहात, मग तुम्हालाच सॉरी म्हणणार ना. जीवाचा पहिला दिवस कसा चाललाय हे पाहण्यासाठी नंदिनीने जीवाला फोन केलेला असतो आणि नंदिनी जीवाला विचारते की तुम्ही ठीक आहात ना? याच्यावरती जीवा सांगतो की हो, माझं ऑफिस, माझं केबिन सगळं काही खूप छान आहे, मी खूप छान काम देखील करतो आहे. हे पाहता जरा नंदिनीला वेगळं वाटतं, पण मात्र तसं काहीही नसल्यामुळे जीवा जरा अडखत अडखत बोलत असतो. म्हणून नंदिनी परत विचारते की मला खरं सांगा, तुम्ही खरंच ठीक आहात ना? पण मात्र जीवा पुढे शांत होतो. आता नंदिनीला तो हार मिळणार की नाही आणि जीवा नेमकं ऑफिसमध्ये काय कसं काम करणार हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायचंच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.